नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता मी अ, डाळिंबीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि आत्ता सगळ्यात मोठा शेतकऱ्यांच्या पुढं प्रश्न आहे की तो म्हणजे डाळिंबीची लागवड कोणत्या महिन्यात करावी किंवा कोणत्या सीझनमध्ये करावी. तर आता लक्षात घ्या, डाळिंबीची लागवड करत असताना दोन सीझन आपण सगळ्यात महत्त्वाचं असतात किंवा फेवरेबल म्हणतो किंवा चांगली लागवड त्याच्यातली येत असते, तर ते म्हणजे पावसाळा आणि हिवाळा. त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये जून जुलै हे दोन महिने तुमच्याकडे असतात लागवडीसाठी आणि हिवाळ्यामध्ये गेलं तर ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या दोन महिन्यात जर लागवड केली ह्या चार महिन्यामध्ये कुठल्या बी तरी रे- अ, डाळिंब असेल तर ती सक्सेसफुल होते किंवा रो- रोपांची मरण्याची संख्या असेल तर ती कमी होते किंवा नाहीशीच नसते. एकरामध्ये जरी तुम्ही तीनशे साडेतीनशे चारशे जरी रोपं लावली तर त्यात एकही रोप जात नाही, प्रॉपर जर मॅनेजमेंट केलं तर. त्याच्यामुळे लागवड करत असताना जून जुलै जास्तीत जास्त पंधरा ऑगस्ट त्याच्या पुढे जाऊ नका. का जाऊ नका? तर पंधरा ऑगस्ट किंवा अ, सप्टेंबरच्या सुरुवातीला किंवा पंधरा सप्टेंबरपासून जो आपला अवकाळी पाऊस म्हणतो की अवकाळी पाऊस न म्हणता त्याला आपण भादव्याचा पाऊस म्हणतो किंवा जे गणपतीतला पाऊस असतो तर तो पाऊस कंटिन्युअसली चालू असतो आणि आपण लावलेले लहान रोपं सेट होण्यासाठी कमीत कमी तीस दिवस ते चाळीस दिवस घेत असतात तिची मुळी वाढण्यासाठी किंवा त्याचं स्वतःची स्वतः अन्न घेण्यासाठी किंवा स्वतः एक स्टेबल राहण्यासाठी. तर त्याच्यामुळं अ, ती लागवड जर तुम्ही उशिरापर्यंत जर नेली तर पावसाच्या स्ट्रोकनं रोपं जाण्याची शक्यता असते किंवा पाणी साचलं किंवा अ, काहीतरी झालं तर त्याच्यामुळे रोपं जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ही लागवड टाळावी पुढं. जून जुलैची लागवड पाऊस पडल्यानंतर जर लागवड केली तर ती अतिशय उत्तम असते. किंवा आता बघायला गेलं तर जून जुलै महिना संपलेलाच आहे थोडक्यात आणि हा महिना संपलेला असताना मग लागवडी आता थांबवून मग तुम्ही जर ऑक्टोबर नोव्हेंबरला जर लागवडी ढकलल्या तर त्याचा तुम्हाला खूप फायदा त्या ठिकाणी होत असतो. आता ऑक्टोबर नोव्हेंबरच का, तर ऑक्टोबर नोव्हेंबरला नुकतीच थोडीशी थंडी चालू झालेली असते आणि या थंडीमध्ये थोडंसं ऊन आणि थंडी याच्यातून बरोबर रोपं आपली डिसेंबर एंडिंगपर्यंत किंवा जानेवारीच्या एक पहिल्या पंधरा दिवसामध्ये रोपं सेट होऊन त्या ठिकाणी वाढीला स्वतःची स्वतः वाढीला लागले असतात. आणि तुम्ही बघायला गेलं तर जानेवारीच्या चौदा तारखेनंतर किंवा पंधरा तारखेनंतर जेव्हा संक्रांत होते तर संक्रांतीनंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ऊन वाढण्यास चालू होतं आणि ते कव कवया रोपांना जर ऊन लागलं किंवा हीट जर ती बसली, उन्हाळ्यात चालू होते जी कधीपासून अ, संक्रांत झाल्यापासून, तर ती अ, प- त्या ठिकाणी रोपं जाण्याची शक्यता असते किंवा रोपं कुचमण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं ऑक्टोबर नोव्हेंबरला जर रोपं लावली तर दोन महिन्यामध्ये किंवा दीड महिन्यामध्ये रोपं सेट होऊन त्या ठिकाणी ते वाढीस लागत असतात. त्याच्यामुळं जून जुलै किंवा ऑक्टोबर नोव्हेंबर ही दोन महिने लागवडीसाठी अत्यंत अ, योग्य मानले जातात किंवा फेवरेबल त्याला आपण म्हणून चांगली लागवड त्याच्यातली येत असते. आता याच्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की लागवड कशावरती करावी. आता लागवड बेडवरतीच करावी हे मी भरपूर वेळा सांगितले आणि ते बेडवरतीच करा तुम्ही, कारण सपाटीवरची लागवड असेल तर सुरुवातीला सपाटीवर करायची लागेल, नंतरनं त्याला एक एक फुटवा धरायचा, दोन दोन फुटवे येतात आणि नंतरनं ट्रॅक्टरच्या साह्यानं किंवा नांगराच्या साह्यानं तुम्ही त्याला माती लावताय किंवा अ, साऱ्याच्या साह्यानं बेडराच्या साह्यानं माती लावताय आणि खोडं त्या ठिकाणी अर्धा फूट किंवा एक फूट तुम्ही जमिनीमध्ये बुडवताय आणि हे बुडवल्यामुळं त्याला माती चिकटते खोडाला आणि माती चिकटल्यामुळे जेव्हा पाऊस पडतो तर त्याच्यामधून फंगस आत जाते किंवा त्याला आपण बुरशी म्हणून बुरशी आत जाते आणि मग रोगीचं प्रमाण वाढतंय किंवा मुळा पूर्ण मातीमध्ये खोलपर्यंत जात आहेत.
त्याच्यामध्ये पाणी तुम्ही बेड केल्यानंतर वरती पाणी पडते कंटिन्युअसली, त्याच्या डोक्यावरती मुळांच्या पाणी पडते, त्याच्यामुळे झाडंही कंटिन्युअसली स्ट्रेसमध्ये राहत असतात. किंवा म्हणावी इतकं त्याला वापसा कंडिशन असेल किंवा ताण अवस्थेत सोडत असताना तुम्ही ताणावरती जेव्हा बाग आपण सोडतो स्टोरेजच्या अवस्थेमध्ये तर तेव्हा योग्यरीत्या ताण त्या ठिकाणी त्याला भेटत नसतो किंवा रोपांची एकंदरीत वाढ त्या ठिकाणी चांगली होत नसते. कारण मी बेडवरती आणि विदाऊट बेडवरती याचेही दोन्ही प्रयोग करून बघितलं तर मला बेडवरती लागवड ही अतिशय योग्य वाटली. दुसरी गोष्ट म्हणजे बेडवरती जर लागवड केली तर लागवड पडते किंवा झाडं पडतात, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर एक लक्षात घ्या, बेडवरती जर तुम्ही लागवड करताय तर त्या ठिकाणी डबल लॅटरल जर तुम्ही केली तर तुम्हाला कोणतीही लागवड त्या ठिकाणी पडलेली दिसून येणार नाही. तुम्ही जर बेडवरती लागवड करताय आणि एकच जर लॅटरल टाकताय किंवा एकच जर डिपर ठेवताय तर त्या ठिकाणी पडण्याचे चान्सेस आहेत. दुसरी गोष्ट चूक काय करताय तुम्ही, तर बेडवरती जर लागण करताय आणि सिंगल खोड जर करताय तर तुम्ही कंटिन्युअसली फक्त अर्धा फूट किंवा अर्धा फूट एक फुटापर्यंत रोपं उचलून घ्या आणि तिथून पुढं सिंगल स्टेम झाल्यानंतर कटिंग करायला चालू करा किंवा <clears throat> रोपं दाबण्यास चालू करा. ही रोपं दाबल्यानं होतं काय, तर जी खोड आहे तर ती खोड स्ट्रॉंग होतं, मजबूत होतं, परिपक्व होतं आणि जाडी होण्यास त्याला मदत होते. काय काय शेतकरी असे करतात की अडीच तीन फुटापर्यंत सिंगल स्टेम उचलून नेताय, त्याला कळकाचा आधार नाही किंवा मग ती पडणारच आहेत. डायरेक्ट तुम्ही जर इतक्या द्राक्षीसारखी जर तुम्ही जर उचलायला लागली वरती तर ती पडणार आहेत. त्याच्यामुळं अर्धा फूट एक फुटापर्यंत उचलणे एक शक्य आहे किंवा योग्यरित्या होऊ शकतंय. आता तुम्ही बघू शकताय की ही सिंगल खोड असेल किंवा इकडे सिंगल खोड बघताय तुम्ही किंवा हे सिंगल खोड बघताय ह्या साईडला, की याच्यामध्ये जास्त न उचलता आपण अर्धा ते एक फुटापर्यंत जास्तीत जास्त. आता ही जर तुम्ही इथं मागं बघायला गेला तर ही सुद्धा बघू शकताय की आपण एक फुटापर्यंत उचललंय, पण ह्याला पडण्याची कसलीही भीती नाही. कारण तुम्ही ह्याचं स्ट्रक्चर बघू शकताय, पूर्ण झाडाचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी असं डेरेदार झाड आहे, कुठंतरी तुम्हाला एका शिवडीवरती गेलंय किंवा उंच नुसतं वाढलंय असं रोप त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही. आता याच्यामध्ये दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतोय की ती म्हणजे डाळिंब लावली, डाळिंब सगळी यशस्वी झाली, पण नंतरनं कळी निघण्यास खूप त्या खूप त्या ठिकाणी त्रास होतोय असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आता त्रास होतोय याचा अर्थ काय होतोय, तर कळी निघणं म्हणजे काय होतंय की आपण कुठेतरी चुकतोय. कशामध्ये चुकतोय, तर ताण अवस्थेमध्ये चुकतोय किंवा योग्य त्याला विश्रांती देणं आपण किंवा त्याला योग्य ताण मिळत नाही, त्याच्यामुळं कळी सेट होईना. आता कळी येत कशी असते, तर जेव्हा तुमच्या झाडामध्ये जर जास्त प्रमाणात जर कार्बो कार्बोहायड्रेट जर असेल तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जे सी एन रेशो आपण म्हणतो, का कार्बोहायड्रेट नायट्रोजन रेशो जो असतो, तुमच्या झाडामध्ये जर जास्त कार्बोहायड्रेट जर असेल तर कळी त्या ठिकाणी मादी कळी बाहेर येते. जर थोड्या लेवल कमी प्रमाणात असेल तर त्या ठिकाणी नर कळी येते आणि ती गळून पडत असते. आणि खूपच कमी प्रमाणात असेल तर फक्त शेंडा निघत असतो त्या फांदीला. त्याच्यामुळं कार्बोहायड्रेट सी एन जो रेशो आपण म्हणतो, कार्बोहायड्रेट नायट्रोजन रेशो जो आहे तर तो झाडामध्ये टिकून राहायला गरजेचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे स्टोरेज होणं गरजेचं आहे. काडीमध्ये तुमच्या जर स्टोरेज झालं तर कळी आपोआप फेकत असते, तुम्हाला कोणतेही स्प्रे करण्याची त्या ठिकाणी गरज नसते. त्याच्यामुळं ताणावरती आता मी एक सविस्तर व्हिडिओ बनवतोय की ताण अवस्थेमध्ये दीड महिन्यापासून ताणावरती बाग सोडण्याच्या एक महिना आधी काय केलं पाहिजे किंवा तुम्हाला शेड्यूल मी त्या ठिकाणी आता पुढच्या एका व्हिडिओमध्ये देतोय. आता मी मागच्या एका व्हिडिओमध्ये वॉटर मॅनेजमेंट म्हणजेच पाणी व्यवस्थापनावरती बोललोय की डाळिंबीला पाणी व्यवस्थापन कसं असावं तर याच्यावरती बोललोय. आता ताण व्यवस्थापन कसं असावं तर याच्यावरती डिटेल मी पुढच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ टाकतोय, तर तो तुम्ही एक आठवणीनं पहा की सगळ्यात महत्त्वाचं जर बघायला गेलं तर ताण व्यवस्थापन असतं. आणि ताण व्यवस्थापन जर झाला तर याच्या या भागाला आपण ताण व्यवस्थापन ॲक्युरेट केलं होतं, तर तुम्ही फळांची सेटिंग वगैरे बघू शकताय की एक भरपूर त्या ठिकाणी सेटिंग झालेली आहे की पूर्ण झाडामध्ये इथं आत सुद्धा बघू शकताय की पूर्ण त्या ठिकाणी सेटिंग वगैरे चांगल्या प्रमाणात झाले. कुठलंही झाड बघा तुम्ही, या झाडावरती बघा किंवा ह्या झाडावरती बघा, कुठलंही झाड त्या ठिकाणी जरी बघितलं तरी पूर्ण त्या ठिकाणी चांगली सेटिंग झाली. ही चांगली सेटिंग झाले होण्यामागचं कारणच ते असतं की स्टोरेज जर योग्य असेल तर त्या ठिकाणी जे निघणारी कळी आहे तर ती स्ट्रॉंग कळी निघत असते किंवा त्या ठिकाणी नरकळीचं प्रमाण कमी येतं आणि मादी कळी निघून त्या ठिकाणी बऱ्यापैकी सगळी सेट असते. त्याच्यामुळं ताण व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल तर हे डाळिंबीमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि दुसरं म्हणजे फवारणीचं व्यवस्थापन. आता फवारणीचं व्यवस्थापन कुणाला सांगण्याची गरज नाही, कारण की फवारणीमध्ये आपली शेतकरी बऱ्यापैकी सगळी अग्रेसरच आहेत. फवारणी करण्यासाठी गेले की कोणती समजा दोन तीन हजाराची औषधं आणली मारली ती होऊन जाते. पण सगळ्यात महत्त्वाची जी मेन जी त्याला आपण प्रॉपर्ट्या म्हणतो किंवा जे महत्त्वाचे जे गुणधर्म आहेत किंवा महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या वॉटर मॅनेजमेंट किंवा त्याला पाणी व्यवस्थापन असेल किंवा ताण व्यवस्थापन असेल किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खत व्यवस्थापन असू द्या तुमचं, तर याच्यावरती किंवा वॉटर सोल्युबलचं मॅनेजमेंट कसं पाहिजे, तर हे जर लक्षात घेतलं तर त्या ठिकाणी आपण डाळिंबमध्ये यशस्वी होऊ शकतोय किंवा पहिल्या अठरा महिन्यामध्ये आपण त्या ठिकाणी भार धरू शकतोय. रोप लावल्यापासून अठरा महिन्यामध्ये पहिला भार धरून बरोबर चोवीस महिन्यामध्ये म्हणजे दोन वर्षामध्ये पहिला भार आपल्या भाराचे पैसे त्या ठिकाणी हातात मिळून जातील. तर योग्यरित्या जर नियोजन केलं तर तारकाटे असेल, आता इथं तारकाटे तुम्ही बघू शकताय की तारकाटे असेल तर याचं नियोजन असेल किंवा समजा काही जण सिंगल करताय तर सिंगलमध्ये काय होतंय तर जर जास्त जर साठ किलोमीटर प्रति वेगानं जर वारा आला तर सिंगल जी तार आहे तर ती उन्मळून पडते या, किंवा त्याला जर तुम्ही झाडं बांधली असतील तर झाडंही त्याच्यासोबत त्या ठिकाणी फांद्या वगैरे मोडण्याचं प्रमाण वाढते. त्याच्यामुळे डबल स्ट्रक्चर तुम्ही आता बघू शकताय की इथे डबल स्ट्रक्चर आहे की इथे एक कळोक आहे आणि पलीकडच्या साईडला एक बांबू लावलेला आहे. इथे एक स्पष्ट बघू शकताय की आपण इथे एक बांबू आहे आणि पलीकडच्या साईडला एक बांबू आहे आणि त्याला एक त्या ठिकाणी सपोर्ट वरून एक कळकाचा दिलेला आहे आणि दोन्ही साईडला दोन तार आहेत. बरोबर ह्या तारांच्या मध्ये झाडं राहत असतात बॉक्समध्ये. आणि समजा एखादी जर फांदी, आता ही एखादी फांदी जर बाहेर आली तर इथे तुम्ही बघू शकताय की अशी वडून त्या ठिकाणी बांधलेली आहे. कारण जास्त जर समजा माल झाला तर समजा वाऱ्याच्या साहाय्याने जर मोडलं वगैरे तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये बुरशे जाण्याचे प्रमाण असतं. बुरशे गेल्यानंतर त्या ठिकाणी मर वगैरे चालू होते. त्याच्यामुळं योग्य व्यवस्थापन जर केलं तर त्या ठिकाणी डाळिंबमध्ये आपण यशस्वी त्या ठिकाणी होऊ शकतोय. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे तर मला बोलायचं याच्यावरतीच होतं की जे तुमचं लागवड आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की लागवड कधी केली पाहिजे, की बाबा पावसाळ्यामध्ये केली पाहिजे, हिवाळ्यामध्ये केली पाहिजे. तर मी सांगितलं तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की जून जुलै असू द्या तुमचा का ऑक्टोबर नोव्हेंबर असू द्या, या चार महिन्यामध्ये कधीही तुम्ही लागवड करा, योग्यरीत्या होऊ शकते. इकडे जास्तीत जास्त तुम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत येऊ शकताय, ठीक चालतंय पंधरा दिवस इकडं तिकडं. फक्त पावसाचं वातावरण बघा, कारण सप्टेंबरमध्ये जर जास्त पाऊस झाला तर झाडं त्या ठिकाणी मरण्याची शक्यता असते पाणी साचल्यामुळं. त्याच्यामुळे ते बघा. किंवा बेडवरती जरी लावलं तरी कंटिन्युअस जर पाऊस राहिला तर झाडांची वाढ म्हणावी इतकी होणार नाही, कारण झाड तेवढं डेव्हलप झालेलं नसते. पहिल्या दीड ते दोन महिन्यामध्ये झाड त्या ठिकाणी डेव्हलप व्हायला त्याला वेळ लागत असतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तसेच आपल्या गावातील ग्रुपवरती व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.